राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगी भारताची सार्वभौमता व एकत्मता उन्नत राखी मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक तर सतत वेळ बुद्धीने पार पाडी आणि संविधान व यानुसार सर्व दऱ्याच्या लोकांना निर्भयपणे व निपक्षितपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस्मक बाळाचा न्याय वागणूक देईल राधा मी राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील विश्वासाक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्यातला मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असं मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही त्यांच्याकडे उघड करणार नाही जय हिंद